हाय, हॅलो, नमस्कार, welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज खूप आनंदाचा दिवस हा. आपलो ग्रुपमधलो रेग्युलर जो विशाल असता त्याचा लग्न ठरला आणि आज साखरपुडो हा. तर आपण साखरपुड्याक चाललाव आणि आपण इलाव चांदोशीत ना जामसंडेत. तर जामसंडे बाजारपेठेच्या बाजूकच या ठिकाणी आपण इलाव ते साखरपुडो हा नवरीच्या घरी. तर आपण हे गाडी होय पार्क केली होत. गावातली मजा असता गावातल्या लग्नातली आणि साखरपुड्यातली मेन म्हणजे की टेम्पोन वरात येता. तर आपण मॅक्स आणली या आणि जे हौशे नवशे गवशे असतात आमच्यासारखे ते असे आम्ही मोटरसायकलने नेलाव. तर सगळेजण आपण साखरपुड्याच्या ठिकाणी पोचलाव. ही मॅक्स आपण आणलेली आणि खूप सुंदर असा डेकोरेशन केलेला साखरपुड्याक. तर हे आपण नवरीच्या घरी चाललाव. ह्यो गेट मारलेलो, खूप सुंदर अशी रांगोळी वगैरे काढलेली आहे आणि साखरपुड्याची जी काय तयारी करूची आहे ती पूर्ण तयारी करून झालेली आहे. तर ह्या स्पेशल डेकोरेशन आहे, खूप मस्त सजवलेली आहे. पूर्वी असा काय गावात नसायचा, पण आता मुंबई शहरात जसे साखरपुडे करतात तसं गावात देखील त्या डेकोरेशन वगैरे वापरूक लागले फोटोसाठी स्पेशल. हे समोर पाहुणे मंडळी बसली आहे आणि या साईडला आम्ही बसलाव. नमस्कार. तर मुली दाखवचो कार्यक्रम, मुलगी इली की पहिली परंपरेप्रमाणे तुळशीच्या पाया पडता आणि तुळशीच्या पाया पडल्याच्या नंतर येऊन सगळ्या पै पाहुण्यांच्या पाया पडन. तर पसंतीचा कार्यक्रम केला जाता, तिका प्रश्न विचारले जातात, ती त्यांची उत्तरं देता. नाव, व्यवसाय, मामाचा गाव खायचा, असे जे परंपरेनुसार जे ठराविक प्रश्न हे प्रामुख्याने तेच प्रश्न विचारले जातात. भावंडा वगैरे किती असे, तर हे प्रश्न विचारतात. त्याच्यानंतर आपल्या नवऱ्याने शेलो टाकलाय ना खांद्यावर आणि तो उत्तरा देता आता. तर एकमेकांची पसंती करून झाल्याच्या नंतर साखरपुडो ठरवलं जाता आणि तुळशीच्या समोर अशी ही मांडामांड केली जाता. तर ही ओटी वगैरे तुळशीच्या समोर ठेवलेली आहे. मानाप्रमाणे विडे नारळ जे असतात ते देखील काढलेले आहेत आणि नवरीच्या हातून यांची पूजा करून घेतली जाता. ही पूजा झाल्याच्या नंतर विधिवत जी गाऱ्हाणी घातली जातात, ग्रामदेवता, मामाचे देव किंवा तिथली स्थानदेवता हेंका हे मानाचे नारळ ठेवून गाऱ्हाणी घातली जातात.
साखरपुडे, होटी सुपारी पुणे सा होटी पुणे साखरपुडे असे छोटे छोटे कार्यक्रम लग्नापुरते चालू असत. तुमची आज आठवण केली आहे दुर्गादेवी माते माझी आई, तसं त्याच्याप्रमाणे त्याचा कार्यक्रम चांगला तऱ्हेने पार पाडून दे एवढी विनंती करतो. भगवान ह्याला चला इकडे नारळ बरं बाय बाय चांगला
हा सगळं.
तसं भारताच्या ब्राह्मणा फुलांच्या नैवेद्य बाबा आज वाढ वाढ पायाने वासना सदानंद नारायण उपासना नम्रता साखरपुडा.
तर मित्रांनो, गाराणी घालून झाली आहेत, सगळ्या देवदेवतांचे मानापानाप्रमाण नारळ विडे ठेवून झाले आहेत आणि त्यातले जे काही नारळ आहेत ते आता आपण खिरापतीसाठी वापरणार आहोत. पाहुण्यांनी काढलेले मांडावरचे आणि आपल्या खिरापतीचे जे नारळ आहेत ते काढून त्याचे छोटे छोटे फोडी करून त्याच्यात साखर घालून पै पाहुणे जे इले आहेत त्यांका सगळ्यांका ही खिरापत एक प्रकारचो प्रसाद, आपण जा कार्य केलं तर त्याचो प्रसाद म्हणून दिलो जाणार. तर खूप एक सुंदर परंपरा. तर खिरापत बनवून घेतलेली आहे, आता ती खिरापत करून या सगळ्या जी साखरपुड्यात उपस्थित आहेत त्यांका वाटणार. कार्यक्रमाचे जे नारळ ठेवलेले जातात ते प्रत्येकान जे यजमान असतात कार्यक्रमाचे त्यांनी आपापल्याकडचे नारळ फोडायचे अशी पद्धत आहे. त्यामुळे विशालचो विशालपेक्षा मोठो भाव हेमंत यजमान आहे या कार्यक्रमाचो, तर तो नारळ फोडता. नारळ वगैरे फोडून झाले की आता ह्याची त्या नारळांची सगळी एकत्रितरित्या खिरापत केली जाणार. आणि समोर जी ओटी ठेवलेली आहे ही ओटी आत घरातने मंडळीची महिला मंडळीला आपला नवऱ्या मुलग्याकडून ती येणार तर आत नेणार आणि ती साडी नवरीक दिली जाणार, शगुनाची साडी. आणि त्याच्यानंतर पोशे मारण्याचा एक कार्यक्रम होता, तो देखील आपण शूट करूया. तर साखरपुड्याची सुपारी फोडता वैभव, ही आपल्याकडून सुपारी फोडून झाली, आता पाहुणे मंडळीकडून.
विचार पाहुण्या मंडळी सुपारी फोडायची काय?
तर सर्वांनी हो म्हटल्यानी म्हणजे पसंती वगैरे झाली आणि ही सुपारी फुटली. पुढील कार्यक्रमाक आपण मोकळे झालो. आता मुलीची ओटी वगैरे भरून पुढचो अंगठी घालूचो जो कार्यक्रम हा तो होणार. त्यानंतर पोशेमारूचो कार्यक्रम, नंतर चहा पाणी घेऊन आपण सगळ्यांनी घराक जायचा. चला तर मग ही खिरापत बघा कशी करतात. ठराविक माणसा या नेमून दिलेला जा काम असता त्याप्रमाणे केला जाता. वाडीतील गावातील आपली जी प्रतिष्ठित माणसं असतात अशी या सोहळ्यात माणसं उपस्थित असतात. तर ही आता आपल्या इकडची माणसं इली, पाच सुहासनी ओटी पूजणार आणि ही घरात घेऊन जाणार आणि नवरीची ओटी भरणार. तर प्रत्येकाक मानाप्रमाण विडो वगैरे देऊन, नारळ विडो असा देऊन मानकऱ्यांप्रमाणे सगळ्यांचं मानपान ठेवलं जातं. आणि त्याच्यानंतर चहा लाडू किंवा लाडू सरबत असा इल्ल्या पै पाहुण्यांका दिला जाता. तर हे आपण लाडू खाऊन सरबत वगैरे पिऊन आता पुढचा कार्यक्रम चालू करणार. तुषार मजा घेता. तुषार. तर आज जाऊन सगळ्यांनी ओटी भरलेली आहे. ओटी भरली म्हणजे जवळजवळ साखरपुडो झालो. आम्ही सगळे फोटो सेशनला लागलो इकडे आणि सगळी पुन्हा एकदा साखरपुड्याकडे वळली आहेत. नवरी ओटी भरून बाहेर इली आहे. आता आपल्या इकडून इल्ली ओटी तिच्याकडे असल्यामुळे साखरपुडो जवळजवळ झालो. आता महत्त्वाचा काम आता अंगठी घालणे. तर नवरा नवरीची पाटावर बसण्याची व्यवस्था करून आता या ठिकाणी अंगठी घालचो कार्यक्रम करणार.
तर नवरीची जी ओटी भरूची असतात तो देखील कार्यक्रम झालो. त्याच्यानंतर आपण बघितला तो अंगठी घालूचो कार्यक्रम, तो देखील झालो. आणि त्याच्यानंतर आपले जे हे आयुष्यातील महत्त्वपूर्ण क्षण असतात त्या क्षणात साथ देणारे आपले पै पाहुणे असतील, मित्रमंडळी असतील, घरची माणसं असतील, ह्यांच्या आठवणी टिपून ठेवण्यासाठी पूर्वी फोटो काढायचे, आता व्हिडिओ बनवतात, त्यानंतर अल्बम बनवायचे. तर हे आपण जेव्हा निवांत क्षणी असू पुढील आयुष्यात तेव्हा हे फोटो बघून ह्या आठवणी पुन्हा एकदा ताज्या केल्या जातात. त्यासाठी फोटो सेशन महत्त्वाचं असतं, जेणेकरून आपल्या त्या आठवणी पुन्हा एकदा आठवणींका उजाळो देता येता. तर सगळ्यांचा फोटो सेशन चालू आहे.
ती आज नाही ना, ती घेतील कशी? बरणी दिली ती काढून घे. मोठी म्हणता पिशवी ती.
जास्त नाही होचा.
हो.
अशी घ्या ताई.
हा.
पुरा ह्या हाय असं येऊन लाख हा.
एक तर केवढी पाच किलोची दिलं. हा, बघ, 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 बघ.
हा, वा वा वा.
या बघ काय.
आता लहान लहान घे.
हा, घे. हा, घे, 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 बघूया तरी. हा, सगळे जवळ कर. हा.
आता लहान लहान घे, लहान लहान घे. असेच घे, हा, लहान घे. आता तूच घे असे.
पाटी आज आपण एक होय ना.
हा.
हो, निम्मी निम्मी कर. नाही तर सांगा माघार पण एकदा काय देऊ नको परत. आताच काय तर घेऊन जा.
नाही मेला निम्मी.
बघला काय केलं तर बघला.
तू बघ, तू बघ, तू आमका पिशवी दे तुझा आता कधी घेऊन ये जा.
हा? हा, एक एक नारळ ना पाटी. हो, एक नारळ ना भोवतीचो. हा, एक नारळ दे.
तर सगळा काय झाला आणि सरते शेवटी आता नवरा नवरीच्या फोटो सेशनचा कार्यक्रम रवला, तेवढं करून घेतात. बाकी सगळं आपलो कार्यक्रम जो होतो तो उत्कृष्ट प्रकारे पार पडलो हा. आणि नवरा नवरीचे फोटो काय काढून होत नाही, सगळी माणसं कंटाळून गेली. आता आम्ही पण वाट बघताव कधी एकदा विशाल बाहेर येताना आम्ही घरात जाताव. तर फायनली फोटो काढून झाले आणि आम्ही सगळे घरात चाललो.